मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्हासनी काडापूरच्या मळ्यातून कॉल आलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. बघू शकता तुम्ही, आता क्रिकेट प्रॅक्टिस करत होतो. सकाळचे 8 वाजलेलं आहेत आणि आमचे मित्र प्रवीण कळले देखील आहेत आमच्यासोबत आणि तिथं जाऊन बघू कोण. आणि सकाळ सकाळी महादेवाचं दर्शन देखील झालेलं आहे आणि तिथं जाऊन बघू आता कोणता तरी साप मिळतोय. व्हिडिओ कंटिन्यू पहा. ऊस तोडत आहेत म्हणा तिथं आणि तिथं साप आला असं म्हणत आहेत. मित्रांनो, बघू शकता आम्ही इथं पोचलेलो आहोत आता. आणि मित्रांनो, बघू शकताय सकाळ सकाळी ऊस तोडण्याचं काम चालू आहे आणि इथं साप आला आहे असं म्हणत आहेत. आणि आमची सर्व प्रॅक्टिसची पोरं देखील बघण्याकरता आलेलं आहेत कोणता साप आहे तो. मित्रांनो, बघू शकताय ऊस तोडत होती सकाळ सकाळी येथील लोक आणि त्यांना साप दिसलेला आहे. मित्रांनो, बघू शकताय जनावर देखील आहेत त्यांची आणि इथे साप दिसलेला आहे. मित्रांनो, बघू शकताय ऊस तोडत तोडत जात होते आणि त्यांना साप दिसलेला आहे इथं. बघू शकताय तुम्ही. मित्रांनो, बघू शकताय घोणस जातीचा साप आहे. सतत आता हीच साप दिसत आहेत आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित रीती त्याला काढतील. बघू शकताय तुम्ही. मित्रांनो, बघू शकताय कसं बसलेलं आहे. घोणस जातीचा साप आहे, भरपूरच विषारी साप आहे.
विषारी साप असल्याने स्टिकचा वापर करावा लागतोय. आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित त्याला पकडतील, बघू शकताय तुम्ही.
कोणतं आहे?
आणि सतत हीच साप दिसत आहेत आता सध्यामध्ये.
वर जायचं.
आणि या सापाचं आता मिलन सीझन चालू आहे, त्या कारणाने ही साप भरपूर दिसत आहेत. शेतकरी वर्गांना की जपून काम करावं, कारण ही साप दिसत आहेत आणि भरपूरच विषारी साप आहे हा, बघू शकताय तुम्ही.
म्हणजे दोघांना घेऊन जातो. सोडलं 20.
आणि येथील माणसं ऊस तोडत होती आणि त्यांना तोडताना हा साप दिसला, जेणेकरून कुणाला काही इजा केलेला नाही,
थांबा.
कारण भरपूर विषारी साप आहे हा. साप चावल्यानंतर ना जेणेकरून तुमच्या जवळच्या पास सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटला नेण्याचे करावे.
ते पाय देते हे राहून द्या.
बघू शकताय तुम्ही कुठल्या प्रकारे असतो घोणस जातीचा साप,
तुम्ही द्या.
भरपूरच विषारी साप आहे हा.
हे बाबा.
बघू शकताय कसं चावण्याचा प्रयत्न करत आहे.
दोन सोडलं ते.
त्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हटलं जातं. भरपूर विषारी साप आहे हा. आणि बघू शकता येथील माणसं ऊस तोडत होती आणि
सगळं बघ खोल आहेत काय?
युवराज खाना.
त्यांना साप दिसला आणि आमचे सर्व मित्रमंडळ देखील साप बघण्याकरता आलेले होते इथं. आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित त्याला
गोप्या बूट काढ.
पॅक करतील. बघू शकता कुठल्या प्रकारे चावण्याचा प्रयत्न करत आहे. भरपूरच विषारी साप आहे हा.
दगडात घे की तिथलं. घे 2 मिनिटं. रोडलाच घेऊन जाय का बस.
आणि सतत ही साप दिसत आहेत. शेतकरी वर्गांना एक सांगायचं आहे की आपलं बूट, हाताला हँडग्लोव्ज वगैरे घालून शेतामध्ये जावावं, कारण ही साप भरपूरच आता दिसत आहेत. आपल्या सुरक्षेसाठी हे सर्व वापरावं लागेल.
गेले काय?
बूट घालून काम करत जावा.
ये इथं. मध्ये ठेवतो बॅट ठेवतो.
आणि आता आमचे सर्पमित्र व्यवस्थित रीती त्याला
काठी घे.
पिशवीमध्ये पॅक केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ऊस तोडण्याचं काम चालू होतं इथं आणि येथील या मालकाने आम्हासनी बोलवून साप पकडण्याचं काम केलेलं आहे.
<laughs> साप कुठं आहे रे?
त्यांचं देखील आभार मानावं, कारण दुसरीकडे एक एक जण साप
तुमचं काय करायचं आहे?
हे.
मारतात, जेणेकरून सर्पमित्रांना कॉल करून साप वाचवण्याचं काम ह्यांनी केलेलं
चौबे झालं, चौबे.
हम्म.
आहे. आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
बघू शकताय, इथं साप आम्ही सोडलेला आहोत आणि आता तो निवांत असा त्याच्या पर्यावरणामध्ये जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद.
उद्या उद्या सोड द्या.
घ्यायचं किंवा हलवायला हात अरे ना. ध्यान नड्ರಿ ಹಾವು ಇತ್ತು ತಗೋರಿ. ಅರೆ.